हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप जणांच्या भाकरी ज्या असतात, ज्वारीच्या भाकरी केल्यावरती उलतात किंवा मध्ये चिरतात किंवा वरती तव्यावरती टाकताना मध्येच तुटतात. तर आज आपण एकदम परफेक्ट अशी भाकरी बनवणार आहोत, जी तव्यावरती भाज भाग भाजल्यावरती एकदम पुरणपोळीसारखी फुलते आणि गॅसवर भाजल्यावरती सुद्धा एकदम पुरणपोळीसारखीच फुगते. तर मस्त अशी ज्वारी आहे, घरचीच आहे, दळून आणलेली आहे. तर चला आता आपण भाकरी करायला सुरुवात करूयात. तर इथे मी न चाळता पीठ घेतलेलं आहे, कारण बाजरी ती ज्वारी आहे ती एकदम बारीक दळलेली आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना तुम्ही या चुका करतात की थोडंसं मळलं की लगेच भाकरी करायला सुरुवात करतात, परंतु तसं न करता ज्वारीची भाकरी ही एकदम हात तळ हाताने आपल्याला एकदम पीठ असं आहे जोरात जोर देऊन मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली भाकरी एकदम छान आणि चिरतसुद्धा नाही. तर या पद्धतीने भाकरी एकदा नक्की बनवून बघा. तर बघू शकता मी तळ हाताने जोर देऊन भाकरीचं पीठ जे आहे ते मळून घेत आहे. अधूनमधून थोडासा पाण्याचा हात घेऊन सुद्धा भाक आपला पीठ मळून घ्यायचं आहे थोडंसं, कारण ज्वारीच्या भाकरी करण्यासाठी पीठ जे आहे ते जास्त कडक किंवा असं निब्बर जे म्हणतो आपण तसं नसलं पाहिजे. थोडंसं सैलसर पीठ असेल तर भाकरी लवकर पण थापली जाते आणि चिरतसुद्धा नाही. तर अशा प्रकारे एकदम मळून घ्यायचं आहे पीठ. तर इथे मी एकदम पीठ सगळं मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता पीठ मळलं कसं समजायचं, तर आपण जे ताटामध्ये किंवा परातीमध्ये पीठ मळतो ना, तिथे म्हणजे पूर्ण पीठ जे आहे ते आपल्या जे उंडा आहे त्याला जर लागलं किंवा असं खाली चिटकलं नाही बिलकुल, एकदम असा गट्टा तयार झाला पिठाचा, तर समजायचं की आपलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर आता मी भाकरी बनवून घेते. थोडंसं खाली पीठ टाकून घ्यायचं अगोदर आणि तळ हाताला पीठ लावून मस्त भाकरी एका हाताने अगोदर थापून घ्यायची आणि दुसरा हात असा भाकरीला एका साईडने लावायचा, जेणेकरून आपली जी भाकरी आहे ती एकदम गोल गरगरीत येण्यास मदत होते. त्यानंतर थोडीशी मोठी झाली की दोन्ही हाताने आपल्या भाकरी थापून घ्यायची आहे. तर मी दोन्ही हाताने मस्त अशी भाकरी एकदम पातळ, चपातीपेक्षा सुद्धा पातळ भाकरी बनवून घेतलेली आहे इथे. तर बघू शकता कुठेही भाकर चिरलेली नाही, उरलेली नाही, एकदम परफेक्ट आलेली आहे आणि एकदम पातळ भाकरी झालेली आहे. तर बघू शकता किती छान अशी भाकर तयार झालेली आहे. तर चला आता तवा गरम झालेला आहे, तव्यावरती आपण भाकर टाकून घेऊयात. थोडा वेळ भाकर टाकल्यावर थोडा वेळ ठेवायची, त्यानंतर वरनं थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे भाकर कुठेही कोरडी राहता कामा नये, पाणी सगळ्या बाजूंनी सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी जर असं कोरडा भाग जर राहिला भाकरीचा तर भाकर एकदम अशी उलल्यासारखी होते किंवा वेगळाच कलर येतो भाकरीला. तर इथे पाणी लावून घेतलं आणि कमी गॅस करून मग थोडीशी पचवून घेतलेली आहे. तर बघू शकता दुसऱ्याही साईड साईडने मी पलटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाकर जी आहे ती पचवून घ्यायची आहे भाकरी तव्यावरती किंवा भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत मी दुसरी भाकर तुम्हाला करून दाखवते. तर अशाच प्रकारे जसं मी पीठ मळलं तसंच पीठ आपल्या इथे मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने भाकरी नक्की बनवून बघा, तुमच्याही भाकरी ज्या आहेत त्या एकदम मस्त होतील आणि सगळे तुमचं कसं कौतुक करतील. खरंच खूप छान भाकरी होते. भाकरी बनवताना फक्त आपल्याला तळ हाताने दाब देऊन भाकरी पीठ मळायचं आहे. तर मी दुसरी भाकर इथे बनवून घेते आणि एकदम पुरणपोळीसारखी आपल्या भाकरी एकदम फुलणार आहेत. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतेच. तर दुसरी भाकर मी बनवलेली आहे. आता थोडंसं खाली पीठ टाकून घ्यायचं जेणेकरून खाली भाकर चिटकणार नाही आणि सगळीकडे पांगून घ्यायचं. त्यानंतर तळ हाताला सुद्धा आपला पीठ लावून घ्यायचं. एका हाताने भाकरी थापायची तर दुसरा हात आपला एका साईडने लावायचा आहे भाकरीचा, जेणेकरून भाकरी गोल येईल. तर मी तुम्हाला एक भाकर बनवून दाखवली, दुसरी सुद्धा भाकर मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर दोन्ही हाताने पुन्हा थापून घ्यायची. तर दुसरी सुद्धा भाकर एकदम पातळ अशी थापून घेतलेली आहे. बघू शकता एकदम पातळ आहे, चपाती इतकीच पातळ भाकरी मी बनवलेली आहे. तर आता पहिली भाकर जी आहे ती मस्त एका साईडने पचलेली आहे, दोन्ही साईडने पचलेली आहे. पचलेली म्हणजे आमच्याकडे पचलेली म्हणतात भाकर भाजल्यास नंतर. त्यानंतर आपला आता हिला तव्यावरतीच भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही पुरणपोळीसारखी इतकी फुलं आपली भाकर जी आहे ती पा-, फुलणार आहे. तर बघू शकता साईडने फुलायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. इतरांसोबत ही रेसिपी भाकरीची नक्की शेअर करा, जेणेकरून इतरांनाही मदत होईल. तर बघू शकता एकदम टम्म अशी भाकरी आपली ज्वारीची फुगलेली आहे, न चिरता न तुटता एकदम परफेक्ट अशी भाकरी तयार झालेली आहे. तर बघू शकता किती मस्त भाकरी तयार झाली आहे आणि एकदम पातळ आहे. पातळ भाकरी जर केली तर एकदम मस्त फुलते फुगते. तर दोन्ही साईडनी भाकर भाजून घ्यायची, कारण एका साईडने थोडीशी कलर थोडा वेगळा दिसतोय. तर दोन्ही साईडने चपातीसारखी आलटून पलटून मी भाकरी भाजून घेतलेली आहे. एकदम खरपूस होईपर्यंत ही भाकर भाजायची आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी भाकरी झालेली आहे. तर ही तव्यावरती भाजलेली आहे. तर दुसरी भाकर मी तुम्हाला गॅसवरती भाजून दाखवणार आहे.
तर कलरसुद्धा बघू शकता किती सुंदर आलेली आहे, एकदम खरपूस अशी भाजलेली आहे. मस्त पापुद्रासुद्धा वेगळा झालेला आहे. तर चला आता दुसरी भाकर मी तुम्हाला भाजून दाखवते. तर दुसरीसुद्धा तव्यावरती टाकून घेतलं घेतलं पहिल्यासारखंच तिलाही पाणी लावून घ्यायचं आहे सगळ्या साईडने. भाकर कोरडी राहता कामा नये, नाहीतर मग ती उलते किंवा मग वेगळाच कलर येतो या भाकरींना. किंवा बाजरीच्या भाकरी बनवताना सुद्धा पाणी पूर्ण भाकरीला लावून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्याही साईडने आपली ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता भाकर भाजून झालेली आहे. आता हिला मी तुम्हाला गॅसवरती भाजून दाखवते. किंवा गॅसवरती भाजली की जे हवा असते भाकरीतली ती साईडने म्हणजे डायरेक्ट जाळ लागतो भाकरीला, त्यामुळे ती हवा लगेच निघून जाते. कधी कधी फुगत नाही पण पापुद्रा एकदम छान येतो. तर हिला सुद्धा मस्त पापुद्रा आलेला आहे. तर या पद्धतीने ज्वारीच्या भाकरी एकदा नक्की बनवून बघा, खरंच खूप छान होतात, बिलकुल उलत नाही, चिरत नाही किंवा तव्यावरती टाकताना सुद्धा चिरत नाही किंवा तुटत नाहीत मग तेच. तर एकदम पातळ अशी थापली जाते. फक्त भाकरी बनवताना तळ हाताने जोर देऊन दोन तीन वेळेस अशा आपला मळून घ्यायचा आहे किंवा जोपर्यंत पीठ एका एकत्र होत नाही किंवा एकठ्ठा होत नाही तोपर्यंत आपला पीठ मळून घ्यायचा आहे एकदम जोर देऊन तळ हाताने. तर बघा तुमची भाकर कधीच उलणार नाही किंवा तुटणार नाही. आणि पीठ पण हे पातळ, जास्त पातळसुद्धा नको आणि जास्त निब्बर किंवा घट्टसुद्धा नको, थोडंसं सैलसर पीठ असेल तर भाकरीसुद्धा छान येते. तर बघू शकता दुसरीसुद्धा भाकर मस्त अशी खरपूस भाजलेली आहे. तर हिलासुद्धा छान पापुद्रा आलेला आहे. तर कसा वाटलं तुम्हाला आजच्या ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.